आज आपण घरच्या घरीच बाप्पाच्या प्रसादासाठी फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये 1 किलो पेढे कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पेढे बनवण्यासाठी इथं मी कढईमध्ये 1 लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. फुल गॅसवर दूध मी गरम करून घेतलेलं आहे. आणि आता गॅस थोडासा कमी करायचा आणि एकसारखं त्याला थोडंसं हलवीत राहायचं. 3 ते 4 मिनटं एकसारखं हलवीत राहायचं. किंवा जर अशी मोठी कढई असेल तर तुम्ही दुसरं काम करत करत सुद्धा ह्याला मध्यम गॅसवर अधूनमधून हलवीत राहू शकता. कढई थोडीशी मोठीच घ्यायची म्हणजे दूध सारखं सारखं वर येत नाही. आणि एकसारखं ह्याला तुम्हाला जर हलवायला वेळ नसेल तर कढई थोडीशी मोठी घ्यायची आणि मध्यम गॅस करायचा. मध्यम गॅसवर अधूनमधून हलवीत राहिलं तरी सुद्धा चालतं. तर तुम्ही हे पेढे बनवत बनवत दुसरं सुद्धा काहीतरी किचनमधलं काम करू शकता. तर वेगळं असं ह्याला वेळ द्यायची गरज नाही. दुसरं काम करत करत हे पेढे बनवून तयार होते. तर इथं आता मी एक सारखं याला हलविते, त्यामुळे गॅस थोडासा मोठाच ठेवलेला आहे. आणि आता मोठ्या गॅसवर आपल्याला एक 6 ते 7 मिनिटं दूध आटवून घ्यायचं आहे. फुल गॅस ठेवलं तर 6-7 मिनिटात दूध बऱ्यापैकी आटतं. आणि हलवीत असताना कढईच्या बुडापासून हलवून घ्यायचं म्हणजे कढईला दूध चिटकत नाही. आणि बाजूने जी अशी साई येते ती सुद्धा अशी काढायची आणि दुधात घालायची, म्हणजे मस्त मलाईदार पेढे तयार होतात आणि साई सुद्धा जास्त कढईला चिटकत नाही. तर हे पहा, इथं मी जवळजवळ 7 मिनिटं दूध आटवून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी दूध कमी झालेलं आहे. तर इथं आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. तर मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि दुसरं बी थोडंसं आपण ह्याच्यामध्ये साहित्य घालणार आहेत. तर 1 कप साखर मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला जर एवढी साखर घालायची नसली तर थोडीशी कमी सुद्धा तुम्ही साखर घालू शकता. 2-3 चमचे कमी साखर तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आणि साखर घालून परत आपल्याला एक 6-7 मिनिटं दूध आटवून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनून हे पेढे तयार होते आणि कमी वेळेत भरपूर सारे पेढे बनून तयार होते. आणि आता घरोघरी बाप्पाचे आगमन झालेलं आहे. तर अगदी घाई गडबडीत फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही प्रसादासाठी हे 1 किलो पेढे बनवून तयार करू शकता. तर हे पहा, मी साखर घालून परत 6 ते 7 मिनिटं दूध आटवून घेतलेलं आहे आणि अगोदरच्या पेक्षा बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे, छान घट्ट सुद्धा झालेलं आहे. तर इथं आता त्याच्यामध्ये 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि लगेच 1 कप मिल्क पावडर घालायची. सगळं दूध आटवून पेढे बनवायचं म्हणलं की बऱ्यापैकी वेळ जातो, तर त्यामुळे 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आणि 1 कप मिल्क पावडर घालायची. अगदी झटपट पेढे बनवून तयार होतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. मिल्क पावडर घालताना गॅस बारीक करायचा म्हणजे त्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. आणि एक सारखं हलवीत राहायचं, दुधामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाही. नारळ आणि मिल्क पावडर घातले की फक्त 5 ते 6 मिनिटं लागतं. मिल्क पावडर चांगली मिक्स झाली की परत गॅस थोडासा वाढवायचा आणि एक सारखं हलवीत राहायचं. तर हे पहा, मी मिल्क पावडर आणि नारळ घालून 2-3 मिनिटं छान एक सारखं हलवून घेतलेलं आहे. तर बऱ्यापैकी घट्ट झालंय. तर अजून 2-3 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मध्यम गॅस ठेवायचा आणि एक सारखं हलवीत राहायचं. तर मस्त असं कढईला मिश्रण आता सोडायला लागलेलं आहे. पहा, बिलकुल कढईला चिटकलं नाही आणि छान घट्ट सुद्धा झालेलं आहे. आणि आपण दूध आटवून जसं पेढे बनवतो अगदी तसाच खवा तयार झालेला आहे आणि मस्त घट्ट झालेले आहे. तर इथं आता त्याच्यामध्ये छोट्या चमच्याने पाव चमचा विलायची पावडर घालायची आणि 1 चमचा तूप घालायचं. तर इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि छोट्या चमच्याने पाव चमचा विलायची पावडर घातली आणि 1 चमचा तूप घातलेले. परत एक वेळा सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि गॅसवरून कढई खाली काढून घ्यायची आणि पूर्णपणे गार होऊ द्यायचं. असंच कढईत ठेवलं तरी सुद्धा चालेल. असंच जर कढईत ठेवलं तर अधूनमधून 1-2 वेळा त्याला हलवीत राहायचं. तर हे पहा, मी गॅसवरून कढई खाली काढून घेतलेली आणि अधूनमधून 1-2 वेळा त्याला हलवून घेतलं आणि पूर्णपणे गार करून घेतलेले. गरम कढईत असल्यामुळे छान घट्ट सुद्धा झाले आणि त्याचा थोडासा कलर सुद्धा बदललेला आहे. अगदी मस्त असा खवा तयार झालेला आहे. तर सगळा खवा मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. लगेच आता ह्याचे आपण पेढे बनवून घेऊया. तर लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पेढे बनवून घ्या किंवा ह्याचे तुम्ही मोदक सुद्धा बनवू शकता. एकदम मस्त तयार होते. तर हे पहा, मी एक पेढा बनवून घेतलेला आहे आणि किती छान पेढा तयार होतोय तुम्ही बघू शकता. एकदम मस्त असे पेढे बनविता येतात. तर राहिलेले सगळे पेढे असे बनवून घ्यायचे, अगदी पटापट बनवून होते. आणि खरं सांगते मंडळी, फक्त 130 ते 40 रुपयामध्ये 1 किलो पेढे बनवून तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला एवढ्या चांगल्या क्वालिटीचे पेढे जर बाहेरून विकत आणायचे म्हणलं तर 1 किलो पेढ्यासाठी 700 ते 800 रुपये लागू शकतात किंवा जास्त सुद्धा लागू शकतात.
तर हे पहा, इथं मी सगळे पेढे बनवून घेतलेले आहेत आणि किती मस्त पेढे तयार झाले तर पहा. आणि थोडासा खवा शिल्लक सुद्धा राहिलेला आहे. तर ह्याच्यावरती तुम्ही आता बदाम किंवा पिस्त्याचे काप लावून घेऊ शकता किंवा चांदीवर असेल तर ते सुद्धा लावू शकता. ते मी थोडंसं चांदीवर घेतलेले, सगळ्या पेढ्यावरती थोडं थोडं लावून घेते किंवा काहीच नाही लावलं तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, मस्त असे घरच्या घरी आपले पेढे बनवून तयार आहेत आणि कमी खर्चात कमी वेळेत भरपूर असे पेढे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक पेढा तोडून सुद्धा दाखवते किती छान तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी असे झटपट होणारे बाप्पाच्या प्रसादासाठी पेढे नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.